पुण्यामध्ये एक महत्त्वाचा विषय जो येतो, सातत्याने येतो, गेले दोन अडीच वर्ष येतो, पुण्याचे आमदार देखील मांडत असतात, आम्ही देखील मांडत असतो. ते दोन विषय महत्त्वाचे म्हणजे एक वेताळ टेकडीचा विषय आहे आणि दुसरा म्हणजे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शनचा विषय आहे. वेताळ टेकडीचा विषय एवढा भयानक आहे अध्यक्ष महोदय, तुम्ही माझ्यासोबत कधी चला किंवा वनमंत्री महोदयांना घेऊन जातो मी. टेकडी आहे, हिरवगार टेकडी आहे, दररोज तिथे कितीतरी शेकडो पुणेकर सकाळी असेल किंवा दुपारी असेल चालायला जातात, फेरी मारून येतात, एक्सरसाइज करतात, थोडं ट्रेकिंग करतात. हिरवगार परिसर आहे, छान परिसर आहे. पण आज काय होते तिथे? प्लॅनिंग काय आहे तिकडच्या ते जे काही महानगरपालिकेचं प्लॅनिंग, खालतून बोगदा, बाजूनी मेट्रोचा बोगदा आणि बाजूनी हिल कट करून एक फ्लायओव्हर पण करायचं. अध्यक्ष महोदय, गंमत अशी आहे की तुम्ही खालतून दोन बोगदे करताय, एक मेट्रोसाठी करताय, एक रस्त्यासाठी करताय, मग तिसरं तुम्हाला कशाचं गरजेचं आहे? फ्लायओव्हरची गरज काय आहे? मी तर त्यांना सांगतो मग पूर्ण टेकडीच कापून टाका ना, असंच सपाट रस्ता बनवून टाका. एवढं जर तुम्ही पोखरणार असाल त्या वेताळ टेकडीला, हिरवगारची टेकडी आहे ती खराब करणार असाल, तर मग अर्थ काय या टेकडीचं नाव ठेवून? अध्यक्ष महोदय, दुर्दैव हेच आहे की तिथे त्या लोकांना, पुणेकरांना, हजारो पुणेकरांना ह्युमन चेन बनवायला लागली आणि सांगायला लागलं की जो कोणी पक्ष या वेताळ टेकडीच्या मागे असेल आम्ही मतदान करणार नाही, आम्ही बॉयकॉट करू. तेव्हा सगळे पक्ष एकत्र आले आणि सांगितलं आम्ही हात लावू नाही, लावणार नाही. पण आज काय होतं तिथे अध्यक्ष महोदय? आज परत ती परिस्थिती बदललेली, सत्ता आलेली आहे, प्रशासक बसलेले आहेत, प्रशासक कोणाला ऐकायला तयार नाहीत, भेटायला तयार नाहीत, प्रशासक बदलले, तिथे नवीन प्रशासक बसलेत आणि वेताळ टेकडीचा परत प्रयत्न सुरू झालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही जेव्हा ट्रॅफिक सिम्युलेशन स्टडी कराल तेव्हा ती वेताळ टेकडी, त्याच्या पलीकडे हा रस्ता जाणार कुठे? ट्रॅफिकवर ते, त्याचा इम्पॅक्ट होणार आहे का? पुढच्या पंचवीस ते पन्नास वर्षात इम्पॅक्ट होणार नाहीये, मग ही वेताळ टेकडी आपल्याला पोखरून करायची तरी काय? तसंच रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट म्हणजे मी त्याला रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन म्हणतो. पर्यावरण मंत्री असताना मी ते स्थगित केलं होतं. आपण जर पाहाल तर सोपा विषय आहे, जगात कुठेही तुम्हाला नदीवर काम करायचं असेल तर नदीचं खोलीकरण होतं आणि रुंदीकरण होतं. कुठेही तुम्ही जगात पहा, नदी जर वाचवायची असेल, नदी ही जीवित गोष्ट आहे. आपल्याकडे नदीला तर आपण देवाप्रमाणे मानतो, आई म्हणतो, गंगा मा बोलतो, यमुना मा बोलतो. मुळा मुठा देखील तशीच त्या दोन्ही नद्या, त्याचा जो प्रवाह आहे आपण जर पाहाल तशीच पवित्र नदी आहे. आणि ह्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राम जो झालेला आहे, दुर्दैवाने असं आहे की पुण्यातला सगळा राडारोडा घेऊन त्या नदीत टाकतात. नदीला अरुंद करण्याचा प्रयत्न म्हणजे कोणी डोकं लावलं हे अध्यक्ष महोदय मला माहित नाही, पण जगात कदाचित एकमेव उदाहरण असेल हे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शनचं की नदीला खोल आहे तिचं खोली कमी करण्याचं, जी रुंद आहे किंवा अजून रुंद करण्याची गरज आहे तिला अरुंद करण्याची, सिमेंट बँक बांधायची म्हणजे नदीचं बालदी बनवून टाकायची आणि नंतर स्विमिंग पूल करायचं. साबरमतीत हा प्रयत्न झाला असेल, चांगला आहे, साबरमतीचा प्रभाव वेगळा आहे. प्रत्येक नदी ही वेगळी असते अध्यक्ष महोदय. आज पुण्याची गरज काय? तर आज पुण्याची गरज स्वच्छ नदी आहे. आज पुण्याची गरज स्वच्छ मुळा मुठा आहे. आज कुठची अडथळे न निर्माण होतात ती मुळामुठ्याचा प्रवाह नीट झाला पाहिजे. पण गेल्या दोन तीन वर्षात आपण पाहतोय पंधरा मिनिटाच्या पावसामध्ये पंधरा मिनिटाच्या पावसामध्ये जर पुणे भरायला लागलं असेल, पूर यायला लागलं असेल, तर काय उपयोग ह्या विकासाचा? काय विकासाचा रस्ता तुम्हाला हॉस्पिटलमध्ये न्यायचा आहे? नाही, आम्ही पंधरा मिनिटात जाणार कुठे? हॉस्पिटलमध्ये.
अध्यक्ष महोदय, जेव्हा परवानग्या घेतल्या जात होत्या तेव्हा त्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शनच्या जे काही रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट त्यांनी म्हटले, मी डिस्ट्रक्शन म्हणतो, जे काही परवानग्या होत्या त्याच्यात पहिली ओळ होती की this is not a climate mitigation programme. सातव्या की आठव्या प्रा-, पानावर लिहिलंय की this is a climate mitigation programme. परवानग्या जेव्हा ईसीच्या घेतल्या दोन हजार अठरामध्ये, सीआरसी ऍक्टच्या घेतल्या, तेव्हा त्याच्यात स्पष्टपणे लिहिलं होतं की एक सुद्धा झाड तोडणार नाही. आता साडेसात हजार झाडांची कत्तल करतायत. काय लावले अध्यक्ष महोदय, हे कसं चाललंय? पुणा शहर बुडत चाललेलं आहे. आपण पाहतो प्रत्येक पावसानंतर पाण्याखालती जातं, पंधरा मिनिटाच्या पावसानंतर पाण्याखालती जातं. मेट्रोचे पिलर मुळ्या मुठ्यामध्ये तर आलेच आहेत, टेनिस कोर्ट एवढे मोठे पिलर आहेत. आणि त्याचसोबत सलीम अली बर्ड पार्क जे होतं तिथे राडारोडा केलेला आहे. सलीम अली बर्ड पार्क आहे ते पूर्णपणे डिस्ट्रॉय केलेलं आहे. आज पुण्याची जी हालत खराब होत चाललेली आहे, बिकट होत चाललेली आहे, ती एवढ्याचसाठी होत चाललेली आहे कारण ह्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राममुळे. जवळपास जवळपास चार पूल आणि अकरा प्राचीन मंदिरं ही पाण्याखालती जाणार आहेत ती या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राममुळे. रेड लाईन ब्लू लाईन बदललेले आहेत. जयंत पाटील साहेब इथे आलेले आहेत, ते मंत्री महोदय असताना आम्ही एक संयुक्त बैठक घेतली होती आणि तेव्हा देखील आम्हाला त्यांच्या खात्याने दाखवलं होतं की या लाईन्स कुठे ना कुठेतरी बदललेल्या आहेत. माझी मागणी ही राहील मंत्री महोदयांकडे, मुख्यमंत्री महोदयांकडे की त्यांनी स्वतः बैठक आपल्या दालनात बोलवून हे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राम असेल किंवा वेताळ टेकडीचा प्रोग्राम असेल, ह्याची बैठक आम्ही नाही बोलवलं तरी चालेल, आम्हाला बोलू नका, पण स्थानिक पुणेकरांना बोलवा, जे पुणेकर ह्याच्यावर आवाज उठवतात, गेले दोन अडीच वर्ष उठवतात, त्यांना बोलवा आणि मग पहा की सरकार कसं पुण्याला खराब करत आहे.